वा.
काय त्यांनी अभंग गायले.
काय त्याने अभंग गायले.
तुम्ही जरा मागं बसून घ्या.
मी काय म्हणतो, ह टेकत नाही.
ठीक आहे.
अरे कसत नाहीत काय?
आणि त्या संतांनी सुरुवात केली आणि संत काय म्हणतात?
काय म्हणाले अभंग?
तुम्ही जरा का बसा, आम्ही बघतोय ना.
चालू द्या.
वरडतो कसा त्यांना?
उगाच काहीतरी करतात.
घाबरतील ना.
तुला माहिती आहे काय बोलू?
नाही, मला काय माहिती.
संतांनी सुरुवात केली आणि संत काय म्हणत आहे?
काय म्हणले साधारण? वा वा.
खाली चार पकड.
याला साडेचार घ्यायला सांगतो. याला चार घे.
चालू द्या.
घे तू. साडेपाच घेऊ दे.
हा.
हा घे.
आणि सुरुवात केलेली संत काय म्हणतात?
काय म्हणताय? हम्म.
हा,
वा.
कस जीवात जीव घुटमळ, तस पिरतीच वाढतय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ ग, हे बघून पब्लिक जळ, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ये. ये. वर ढगाला लागले कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागले कळ, पाणी थेंब थेंब गळ. ये.
जमीन आपली उन्हान तापली, लाल लाल झाली या माती,
लाल लाल झाली या माती, लाल लाल झाली या माती.
अगं करूया काम गळून घाम, पिकवू माणिक मोती.
पिकू दे माणिक मोती.
मग एक वर्षान होईल तीळ, लांब हो. नाही तर काहीच नाही होणार. एक वर्षान होईल तीळ, पाणी थेंब थेंब गळ.
ये. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
अरे हे संताने अभंग गायले.
मूर्खा, असाच अभंग.
आता विश्वात मखी देवी
हा.
होय.
गेली वाघ्यातले तोषावी,
धन्यवाद अशी गोसावी.
तुम्ही खाली बसावी.
अरे
अरे मूर्खा, अभंग कसा पाहिजे?
संताने काय त्याला अभंग
तो देतोय. ऐ, इकडे गादीवर ये.
हॅलो हॅलो.
गादीवर ये.
मी काय म्हणतोय महाराज, जरा उभे राहा, महाराजांची काम आहे. हा, काय झालं माहिती आहे काय? मी आज सकाळी येत होतो दरबारात, निघालो, पॅन्ट घातली, कपडे घातले, माझा बारका पोरगा आहे.
काय झालं? होय.
बापांनो बापांनो, तुम्ही जाता हो कुठं?
काय
मी म्हटलं दरबारात जातो तर त्यांनी मला एक कविता सांगितलं, म्हणजे त्यांच्या बाईने त्याला सांगितलं आणि त्यांनी मला सांगितल्यावर मी खुश.
हा. का म्हणजे बारक्या पोरांची कविता.
म्हटलं आज ही कविता महाराजांना सांगायला पाहिजे.
हा.
मुलाला सांगत ना बापूस खुश.
म्हणजे ती मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे तुम्ही खुश व्हाल आणि खाल मोठी खुश.
होय होय. ए!
नाही नाही, मी मी होतोय, मी बोलतोय बोलतोय मी सोसावताय कुठं आता. मोरा रे मोरा
हो.
काही तुझा तोरा, मोरा रे मोरा काही तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, बाई वाड्या वया, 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 बाई वाड्या वया.
तुका म्हणे जगजेती
तुका म्हणे जेथे जेथे
उभाव्या संतांच्या भेटी.
वाढ संतांच्या भेटी.
तुम्ही बसा पाठी,
तुम्ही टेका.
मी आहे ना, मी मी स्वतः अभंग घेतो, बसा तुम्ही.
मी काय बोलतोय, काय घेशील तू ये घे, मला सोसवत नाही.
हो.
का म्हणजे मला इथं माहिती नाही कसं काय
संतांनी सुरुवात केली आणि भजनी ठेक्यामध्ये ते काय म्हणत आहे?
काय म्हणताय.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव सखाराम.
अरे सखाराम,
अरे मूर्खा तुकाराम,
तुम्हाला कोकाळ्या कसं समजत नाही?
अरे कसं
अहो सारखा सारखा तुकाराम किती सखाराम बुवानी अभंग गायले म्हणून सखाराम.
म्हणजे तसा अभंग म्हणजे तसा
मग देश तसा वेश, अभंग तसं नाव.
मग सखाराम बुवाने काय दिलं बघ.
मग तुम्ही खाली बसा. एक तर वाक्य विकूत आलाय. हे पोरांनो, तुम्ही कधी भजन बिजन करता काय? सगळ्यांनी आता देवाचं नाव घ्या, टाळ्या वाजवा. टाळ्या म्हणजे भजनासारख्या. त्याचा मृदुंग लागलाय काय भाऊ? हा, इकडे बरोबर आहे.
ते सगळं व्यवस्थित आहे, तू व्यवस्थित आहे.
आणि संतांनी मी लय भारी व्यवस्था आहे सुरुवात केली सगळ्यांनी माझ्याबरोबर. आता टाळ्या म्हणजे भजनासारख्या, मी बोलेन तसं बोलायचं मागणार. काय त्यांची वाणी
काय त्यांची वाणी.
आणि संतांनी सुरुवात केली. आणि संत काय म्हणत आहेत? हाय मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग साठी.
वा, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी के गाल गुलाबी, चाल नवाबी, होठ शराबी. आणि पुढे काय म्हणताय?
काय म्हणताय?
न झंडू बाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
अरे हा कोणता?
हो प्रभू या रामाचा, हिंदू या धर्माचा.
ए
प्रभू या रामाचा, हिंदू या धर्माचा, मंदिर अयोध्येला बांधितो.
वा,
बघा, एवढ्या वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर अयोध्येमध्ये संपन्न झालेलं आहे.
बरोबर आहे.
आज या ठिकाणी पण आयु प्रभू रामांची मूर्ती साकारलेली आहे.
होय.
म्हणून काय म्हणतो बघा,
हा,
जिंदगी
बरोबर.
प्रभू या रामाचा, हिंदू या धर्माचा. प्रभू या रामाचा, हिंदू या धर्माचा, मंदिर अयोध्येला बांधितो. श्रीरामा मी तुला वंदितो. श्रीरामा मी तुला वंदितो.
श्रीरामा मी तुला वंदितो. श्रीरामा मी तुला वंदितो.
प्रभू या रामाचा, हिंदू या धर्माचा.
ए
प्रभू या रामाचा, हिंदू या धर्माचा, मंदिर अयोध्येला बांधितो. श्रीरामा मी तुला वंदितो. हो श्रीरामा मी
काय म्हटलं?